नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे स्वामींच्या कृपेने बरे झालेले एक आजारी बाळ. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. पुणे शहराच्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात वैशाली नावाची एक साधी श्रद्धाळू स्त्री राहायची. ती आणि तिचा पती मिलिंद दोघेही नोकरी करणारे, संस्कारी आणि देवभोळे कुटुंब. अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर वैशाली गरोदर राहिली होती आणि तिच्या आनंदाला पारावर उरला नव्हता. या बाळासाठी तिने कित्येक व्रत वैकल्य केली होती. विशेषतः Akkalkot च्या श्री स्वामी समर्थांची मनोभावे उपासना केली होती. ती दररोज दिवा लावायची आणि मनात सतत एकच प्रार्थना करायची, स्वामी, माझं बाळ सुखरूप हो. आठवड्याभर आधीच वैशालीने एका छोट्याशा सुंदर बाळाला जन्म दिला. बाळ अगदी नाजूक होतं, तर म्हणाले सगळं नॉर्मल आहे. वैशाली आणि मिलिंद दोघेही आनंदात होते. त्यांनी त्याचं नाव ठेवलं स्वयंभू, कारण त्यांच्या मते हे बाळ म्हणजे स्वामी समर्थांचीच कृपा होती. पण जन्मानंतर फक्त 2 दिवस झाले आणि बाळाला श्वास घेण्यास त्रास व्हायला लागला. दूध प्यायचं थांबवलं, सतत रडू लागलं आणि हळूहळू त्याचं अंग थंड होऊ लागलं. तातडीने त्याला NICU मध्ये हलवलं गेलं. डॉक्टरनी तपासणी केल्यावर सांगितलं की बाळाच्या फुफ्फुसात गंभीर संसर्ग आहे. वैशालीचं संपूर्ण विश्वच कोसळलं. 4 दिवस झाले होते. बाळाची प्रकृती ढासळतच चालली होती. शरीर स्फुरण कमी झालं होतं आणि हृदयाची स्पंदनही अनियमित झाली होती. डॉक्टरांनी शेवटी हात टेकले. आम्ही शक्य ते सर्व प्रयत्न केले आहेत. पुढचं काही स्वाभाविक उपचाराच्या पलीकडचं आहे, डॉक्टर म्हणाले. त्या क्षणी वैशालीच्या हातून हात सुटला. तिच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. पण अचानक तिला आठवलं स्वामींच्या फोटोसमोर घेतलेली ती मूक प्रार्थना आणि तिच्या हृदयात एक दृढ निश्चय झाला. वैशालीने स्वतःला सावरलं. ती NICUच्या बाहेरच्या एका बाकावर बसली. बाळाच्या छोट्याशा झोळीखाली तिने स्वतःजवळ आणलेला लहानसा स्वामी समर्थांचा फोटो ठेवला. स्वामी, आता ही तुमची परीक्षा आहे. माझा विश्वास तुमच्यावर आहे. ह्या बाळात जर खरंच तुमचा अंश असेल तर त्याला तुम्हीच वाचवाल. तिने रात्रभर जप सुरू केला.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
कधी पाठीवर हात ठेवून, कधी डोळे मिटून, तर कधी फक्त अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी ती बाळाकडे पाहत राहिली. प्रत्येक श्वासासोबत तिचा जप चालूच होता. सगळं हॉस्पिटल झोपलं होतं, पण एका आईचा आत्मा मात्र जागा होता. रात्री 3च्या सुमारास बाळाच्या ECG मॉनिटरवर लाईट्स ब्लिंक व्हायला लागल्या.
एका नर्सने धावत डॉक्टरांना बोलावलं.
Sir, vitals are improving.
Doctor देखील चकित झाले. तेवढ्यात बाळाने हळूच हात हलवला. नर्सच्या डोळ्यात पाणी आलं. तोंड हलकेसे उघडून बाळाने एक हलकी श्वास घेतली. काही मिनिटातच त्याच्या छातीच्या हालचालीही स्पष्ट दिसू लागल्या. सकाळी 6 वाजता डॉक्टर स्वतः वैशाली समोर आले आणि म्हणाले,
हमें समझ नहीं आ रहा, पण बाळाची प्रकृती चमत्कारिक पद्धतीने सुधारते. बाळ आता धोका टळल्यासारखा वाटतोय.
वैशाली डोळे मिटून हात जोडून फक्त म्हणाली,
Shri Swami Samarth.
पुढील 4-5 दिवसात बाळ पूर्णपणे बरं झालं. त्याचं वजनही वाढायला लागलं. श्वास नॉर्मल झाला आणि व्हेंटिलेटर काढण्यात आलं. डॉक्टरांनीही नंतर कबूल केलं की मेडिकल सायन्सच्या दृष्टिकोनातून हा एक चमत्कार होता. बाळाला डिस्चार्ज देताना हॉस्पिटलमध्ये सर्व नर्सेस आणि डॉक्टर्स त्यांच्याकडे कौतुकाने पाहत होते.
This is Swami's baby.
एक नर्स हसून म्हणाली. वैशाली आणि मिलिंदने घरी आल्यावर पहिल्यांदा जे केलं ते म्हणजे स्वामी समर्थांच्या फोटोपुढे नवजात बालकाला ठेवून धन्यवाद दिले. आज स्वयंभू 4 वर्षाचा आहे. खूप उत्साही, हुशार आणि कमालीचा शांत स्वभावाचा. वैशाली सांगते, स्वयंभू बघताना मला वाटतं की स्वामी आमच्याकडेच पाहतायत. कधीही भीती वाटत नाही आता, कारण त्यांनी दाखवून दिलंय की ते आपल्या सोबतच असतात. फक्त विश्वास असावा लागतो. ही कथा केवळ आईच्या श्रद्धेची नाही, तर भक्तीच्या अफाट शक्तीची आहे. जेव्हा माणसाच्या प्रयत्नांचं टोक येतं तेव्हा दैवी शक्तीचा प्रारंभ होतो. वैशालीसारखी अनेक मातांमध्ये ही श्रद्धा असते, पण जी सतत जपत राहते तिच्याच दारी चमत्कार उभे राहतात. स्वामी समर्थ केवळ संत नव्हते, ते साक्षात कृपामूर्ती होते आणि अजूनही आहेत. श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.